आपलं गेल्या 30-35 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये 30-35 वर्ष OBC आणि बहुजनांना संधी मिळालेली नाही. त्याच्यापूर्वी आपल्या या संपूर्ण जिल्ह्यामध्ये OBC आणि बहुजनांचे प्रतिनिधी होते आणि गेले 30 ते 35 वर्ष असा हा तुमचा आपला सर्व समाज, हा बहुजन समाज पूर्ण जिल्ह्यातील गेले 30-35 वर्ष प्रतिनिधी, विधानसभेचे प्रतिनिधी म्हणून वंचित आहे आणि त्यांना कुठेतरी संधी मिळावी. आणि म्हणूनच आज आपण गेले कित्येक वर्ष जे काही प्रस्थापित तिथे आता आहेत, आमदार आहेत, जे प्रतिनिधी आहेत, त्यांना निवडून आणण्याचं काम आमचा संपूर्ण OBC आणि VJNT संपूर्ण बहुजन समाज करत आहे गेले 30-35 वर्ष. त्याच्यामुळे त्यांनी जी काही कामं केलेली नाहीत आमच्या दृष्टीने, उदाहरणार्थ जातनिहाय जनगणना करणे किंवा काही शैक्षणिक सवलती आहेत, अशा गोष्टी आहेत, त्या बाबतीत त्यांनी काही कामं केलेली नाहीत, त्याची उणीव आहे आणि ती उणीव भरून काढण्यासाठी खऱ्या अर्थाने OBCला प्रतिनिधित्व या 2024च्या विधानसभेमध्ये मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि ती कोणत्याही पक्षाकडून आम्ही असं त्यांना आवाहन करतो आहे संपूर्ण पक्षांना की कोणत्याही पक्षाने आमच्या बहुजन समाजातल्या प्रतिनिधी द्यावा आणि त्याला आम्ही निवडून आणण्यासाठी आम्ही जबाबदारी घेणार आहोत. आम्ही त्यांच्या पाठीशी आमची ताकद उभी करू. अन्यथा असं त्यांनी न केल्यास आमचे पुढचीही गोष्ट अशी आहे की ह्या प्रस्थापितांना पायउतार करण्याची ताकदसुद्धा आमच्यामध्ये आहे, ते आम्ही करण्यासाठी समर्थ आहोत.
मतदारसंघाबद्दल बोलतोय.
जिल्ह्याचा विषय आहे, OBCंचा संपूर्ण जिल्ह्याचा विषय आहे, पण प्रामुख्याने बहुजन समाज गुहागर आणि दापोलीमध्ये जास्त आहे आणि त्या विषयावरती आम्ही जास्त करून दोन प्रतिनिधी, दोन्ही भागातले प्रतिनिधीची मागणी आमची आहे.
मागच्या इलेक्शनला गुहागरमधून आणि दापोलीमधूनही बहुजनांचा उमेदवार उभा होता.
हां, मागच्या वेळेला जो बहुजनांचा एक उमेदवार आमचे बेटकर म्हणून होते, त्यांचे अचानक त्यांनी पक्षामध्ये दुसऱ्या प्रवेश केला. ते पूर्वी शिवसेनेचे होते आणि त्यांनी राष्ट्रवादीमध्ये ज्या वेळेला फॉर्म भरला त्याच वेळेला त्यांना कमी दिवस मिळाले, 10 ते 12 दिवस मिळाले आणि त्याच्यामुळे त्यांनी जे मतं मिळवली जवळजवळ 52-54 हजार मतं मिळाली. ती मतं त्यांनी ही सगळी समाजाचीच होती. समाजाची म्हणजे त्या पक्षाच्या आणि त्या सामाजिक याची होती, बहुजनांची मतं होती. त्यांना अवधी कमी मिळाल्यामुळे त्यांना त्या हे करता आलं नाही, तेवढा प्रचार प्रसार हे करता आला नाही आणि मुळात त्यांना कार्यकर्तेही ओळखीचे नव्हते की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कोण आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांना चांगलं त्यावेळेला यश मिळालं होतं. आणि म्हणून आमचं त्या पद्धतीने म्हणूनच आमची मागणी आहे की यावेळेला सुद्धा आम्हाला इथेच संधी मिळाली तर आम्ही त्याच्याहीपेक्षा लवकर आता तयारी करून त्या माध्यमातून आम्ही हे करू शकतो. हीच परिस्थिती पलीकडे दापोली मंडणगडमध्ये सुद्धा होती. आमचे एक धाडवे म्हणून उभे होते, त्यावेळेला त्यांनी 19,000 मतं मिळवली होती आणि त्या पद्धतीने तिकडेही तशाच पद्धतीने सामाजिक ताकद आम्ही दाखवलेली आहे आणि ही संधी आम्हाला मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
तर साहेब, पण याच्या आधीच्या 3-4 निवडणुका आपण बघितल्या तर हाच अनुभव आहे की निवडणुका जवळ आल्या की आम्हाला कोणतरी उमेदवार द्यावा, कोणीतरी उमेदवार द्यावा आपण असं बोलतो, बरोबर आहे. मग जो इच्छुक असतो तो काय करतो, निर्णयच येत नाही कुठून, समाज पण काय बोलत नाही, अशा वेळेला तो कुठेतरी उडी मारतो, पटकन तिकडे घुसतो. म्हणजे अगदी खापरेंच्या वेळेचं मी सांगतो अनुभव, त्या वेळेचं पण सांगतो. तर ह्या ज्या गोष्टी घडत आहेत, मग आत्ता जर समजा उमेदवारच दिला नाही तर मग काय करणार तुम्ही?
नाही, आम्ही आमच्या ताकदीने उमेदवार हे करू, दुसरा तयार करू आणि आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही उभी करू.
अपक्ष उमेदवार देणार.
जर त्यांनी तसा विचार केला नाही कुठल्याच पक्षाने आमच्या याचा, तर आम्ही अपक्ष उमेदवार उभा करू. किंवा त्यांना जसं म्हणालो की त्यांना जसे निवडून दिले तसे पाडण्याची पण आमच्याकडे आहे ना ताकद, आम्ही ती ताकद उभी करू.
मध्यंतरी चिपळूण तालुका आणि संगमेश्वरमध्ये पण कुणबी समाजाच्या बैठका झाल्या. जनरली तुमच्या बहुजन समाजाच्या होत्या. इथं पण तसाच विषय आला की आम्हाला आमच्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. जनरली आता
आम्ही फक्त कुणबी समाज म्हणून आम्ही बोलत नाही कुणी, आम्हाला समाजाला फक्त प्रतिनिधी, बहुजन समाजाचा प्रतिनिधी पाहिजे, मग तो कुठल्याही बहुजनांचा असला तरी चालेल, असा विषय आहे आमचा. आम्ही असं हे म्हणत नाही प्रॉपरली बहुजन म्हणजे कुणबी समाज हा त्या प्रामुख्याने मोठा समाज आहे, म्हणून आम्ही कुणबी समाजाच्या हे सगळे आमचे छोटे जे इतर समाजातले OBCचे सगळे घटक आहेत आणि ते सगळे आमचे भाऊबंद आहेत, त्यांना संधी मिळायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
शिगोल साहेब, जनरली कसं हे सामाजिक ऐक्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही म्हणताय की बाबा लोकसभेला किंवा विधानसभेला आपले हे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, मग हे निवडणुकीच्या तोंडावर होते, मगाशी म्हटले तसं. मग गेली 5 वर्ष आपण काय त्या सामाजिक ऐक्याच्या भूमिकेत कुठं भूमिका घेत नसता? हे कुठलीही तुम्हीच असं नव्हे, कुठल्याही संघटना ज्यात सहभागी आहेत त्या निवडणुका आल्या कीच हे विषय पुढे येतात.
म्हणजे बहुजन संघटनात्मक म्हणून तुम्ही असं कोणतंही काम करताना दिसत नाही, नेमकं असं काय होतंय नेमकं?
नाही नाही, आता काय बहुजन संघटना म्हणजे तालुका नाही नाही
तर निवडणुका कुठलीही असू दे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे किंवा कोणतीही असू दे,
तालुक्यामध्ये प्रत्येकजण प्रत्येकांच्या संघटना आहेत, ते छोटे मोठ्या संघटना आपापले सामाजिक काम करतच असतात. फक्त प्रतिनिधी कुणी घ्यायचा किंवा लिडिंग कुणी करायचा या बाबतीमध्ये महत्त्वाचा निर्णय जेव्हा येतो त्यावेळेला असं सगळ्यांनी आम्ही बसून ठरवून त्याच्यावर आलो, त्या इतर निर्णयापर्यंत आलो की आपल्याला कुठेतरी निर्णय आणि हे संधी मिळायला पाहिजे.
तर हे निवडणुका आल्यावरच येतं. आता जनरली लोकसभेची असू दे, विधानसभेची असू दे, तुमचे विश्वनाथ पाटील तिथं 5 वर्षात कधी नसतात. निवडणुका आल्या की त्या 3-4 महिने अगोदर किंवा 2 महिने त्यांचं ठरलेलं असतं. हे सातत्यानं वेगवेगळ्या लोकांच्या बाबतीत अनुभवायला मिळतं, म्हणून विचार.
त्याच्यामुळे काय होतं, जो कार्यकर्ता आधीच पक्षाला कुठल्या तरी जोडलेला आहे तो सुटतच नाही, तो तिथेच राहतो.
हा.
तुम्ही आवाहन करता पण तो काम करताना त्या पक्षालाच काम करत राहतो. असं असताना तो कार्यकर्ता तुमच्याकडे अटॅच झाले का?
हे वेगवेगळ्या वेगवेगळ्या
नाही
जो इतर
पक्षांमध्ये.
नाही, इतर पक्षामध्ये जे
पक्षांमध्ये गुंतलेले आहे, पदं घेऊन आहे, तो तुमच्याकडे अटॅच आहे असेल तर हे शक्य आहे.
हा.
मग असं आहे का?
नाही नाही, आता कसं आहे ते आम्ही तर 100% ते सांगू शकत नाही की आजच्या घडीला की ते आमच्याबरोबर अटॅच आहेत, पण ते येतील ज्या वेळेला आम्ही अशा पद्धतीची एखादी OBCची संघटना उभी करून त्या बाबतीत त्यांना मदतीला जाऊ त्यावेळेला ते आमच्याबरोबर 100% येतील असं आम्हाला खात्री आहे की ते आमच्याबरोबर येतील.
ठीक आहे, ओके.
आता बोलताना आपण तीन मतदारसंघाबाबत बोलतोय, एक दापोली, एक गुहागर आणि चिपळूण. मग असे
चिपळूण घेऊन चला तुम्ही, कारण चिपळूणला
हां,
अशा तिन्ही मतदारसंघामध्ये असे काही चेहरे ओबीसींचे तुमच्या नजरेत आहेत का?
आहेत ना काही. म्हणजे कसं आहे, आम्ही आता मागणी करतोय वेगवेगळ्या पक्षांकडे की त्या त्या पक्षांनी OBC द्यावा, कुठल्याही पक्षामध्ये असतील तर त्यांनी आम्हाला OBC द्यावा, आम्ही त्याला मदत करू आणि त्याला आम्ही निवडून आणू, असं आमचं म्हणणं आहे.
नाही दिलं.
असं आम्ही म्हणत नाही की हाच माणूस ह्या पक्षातनं द्या, तोच माणूस त्या पक्षातनं द्या, असं आम्ही म्हणत नाही आहे. आज हां
तुम्हाला पण माहित आहे की तयारी कोण करतंय, कंबर कोण कसतंय. आता नाही दिलं तर मग कुणाला उभं राहायचंय. त्यामुळे चेंडू त्यांच्या पदरात टाकलाय, ते काय करणार माहित आहे.
असं
आता एक गॉगलचं उदाहरण घेऊया आपण. तिथं आता जगताप सर आहेत, शिगवणांचं, शरद शिगवणांचे नाव येत आहे, तर त्यांना जो उचलेल माणूस, जो पक्ष उचलेल त्यांना तुम्ही सपोर्ट करणार का?
हो, त्यांना म्हणजे त्यांनी आम्ही बसून त्यांच्याशी चर्चा करून घेऊ किंवा तुम्ही कुठल्या पार्टीतून उभं राहणार, काय करणार, तुम्हाला कुणाला मदत करायची आहे ते आम्ही ठरवून घेऊ आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना मदत करू.
थोडक्यात पण आज इतके वर्ष सत्तेत असलेले पक्ष आहेत हे, कसं आहे लक्षात घ्या, जो सत्तेत असतो तो त्या ताकदीने उतरतो, बरोबर आहे. आज जी सत्तेवाले पक्ष आहेत ते पक्ष जेव्हा उतरणार आहेत, बरोबर आहे, तर तुमच्या मागण्यांपेक्षा ते काय करणार आहेत वेगळ्या, आज का कुठली कुठली यंत्रणा वापरतात हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. आपण आत्ता ऐन वेळेला निवडणुकीच्या वेळेला मागण्या जेव्हा करतो तर त्या कितपत राहिलं
नाही, ऐन निवडणुकीला मागणी आमची ऐन निवडणुकीची नाही आहे, गेले कित्येक वर्षाची 30-35 वर्षाची आमची मागणी आहे की OBCना इथे मिळावं म्हणून. आणि त्या त्या पार्टीमध्ये जे काम करणारे कार्यकर्ते OBCचे असतील तर त्यांनी मागणी करायला पाहिजे प्रामुख्याने आपापल्या पार्टीमध्ये, आणि निवडणूक तिकीट घेण्याची धमक पण असली पाहिजे, तोच पुढे येईल ना. मग तो जर पुढे येत नसेल तर मग बाकीच्या संपूर्ण तालुक्यातील OBC आणि इतर समाजाने हे आयत्या वेळेला किंवा तुम्ही म्हणता तसं आक्रमक भूमिका घेऊन तो पायंडा उचलतात. त्या त्या पक्षातले जे असतील त्यांनी लिडिंग करायला पाहिजे, मला तिकीट पाहिजे असं म्हटलं पाहिजे. ते जर म्हणत नसतील तर मग काय, त्यांना राहू द्या तिथं आहेत ते पक्षात बरे आहेत, म्हणून बाकीचे लोक त्याच्यातून उचल करतायत, बाकी समाजाने इतर सगळे समाज, असा विषय आहे तो.
नाही. यांनी जो प्रश्न विचारला ना त्याचं तुम्ही अजून उत्तर दिलेलं नाही की तुम्ही तुमचा उमेदवार देणार आहात का? तुम्ही म्हणजे कसं?
हां बरोबर, जर नाही झालं, नाहीच कोणत्याच पक्षाने त्याचा विचार केला नाही तर OBC उमेदवार देणार.
OBC सांग.